हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा, चांगला आणि मस्त जावो हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर गणपती बाप्पाचं नाव घेऊन मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. काय ब्लॉग त्याला सुरुवात करते. तर आज आम्ही चाललो आहो आमच्या गावी, म्हणजे माझ्या घरी, म्हणजे माझ्या सासूरवाडीला. तर एकदम अचानक कसं काय ठरलं तर सांगते सांगते थांबा. तर झालं काय, तर जेव्हापासून म्हणजे आम्ही घरून लग्नावरून परत घरी आलो तेव्हापासून किट्टूचा सारखा नंदा चालू आहे की त्याला घरी जायचं आहे. कारण तिकडे आठ दिवस तिकडे राहिल्यानंतर किट्टूचा जो तिकडे त्याला खूप खेळायला खूप सारे फ्रेंड होते, त्याच्याबरोबरीचे मुलं होते, मैत्रिणी होत्या, तर त्याचं मन तिकडेच रमलं होतं. त्याला इकडे यायची अजिबात इच्छा नव्हती. पण कसं आहे ना, तो आम्हाला सोडून राहत नाही, मग त्यामुळे त्याला आमच्यासोबत घेऊनच यावं लागलं. तर झालं असं की तेवढ्या एवढ्या दिवस गावी राहिल्यानंतर किट्टूचं मन तिकडे रमलं होतं, तर त्याला इकडे अजिबात करमत नव्हतं. आणि जसं की मी अगोदर सांगितलं माझ्या एक दोन ब्लॉगमध्ये की सारखं आमच्याकडे पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे बाहेर कुठं त्याला फिरायला खेळायला जाता येत नाही आहे. म्हणून तो घरात राहिलो, खूप जास्त बोर झाला होता. त्याच्याबरोबर मी सुद्धा घरात राहिलो, खूप जास्त बोर झाली होती. तर म्हटलं दोन दिवसासाठी कुठेतरी फिरायला जाऊया, कुठंतरी फिरून येऊया. म्हटलं आता सॅटर्डे संडे आहे तर चला घरीच जाऊया, जेणेकरून आपले घरी गेलो की सर्वांना भेटणं पण होते. किट्टूला पण तिथे गेले की त्याला फ्रेंड भेटतात, त्याच्या मित्र वगैरे भेटतात त्याला सर्व. तिथं घरी गेल्यावर त्याला खेळायला खूप जास्त मजा येते आणि सोबतच गजानन महाराजचं दर्शनसुद्धा होते. आता गजानन महाराजचं दर्शन होते, तुम्ही असं कसं म्हणता म्हणजे म्हणसाल, तर सांगते की गजानन महाराज जे हात आपले ते शेगावचे गजानन महाराज, तेच माझी सासरवाडी आहे आणि तेच आमचं घर आहे. तिथंच शेगावला आम्ही शेगावला राहतो. याच्या अगोदरच्या एक दोन व्लॉगमध्ये बघितलं असणार तुम्ही मंदिराचे व्हिडिओ, जे शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले असाल तर तुम्हाला माहीत असेल, आणि बघितले नसाल तर काही हरकत नाही. मी सांगते की आम्ही शेगावची राहणारे आहोत, पण आम्ही किट्टूच्या पप्पाची जी ड्युटी आहे ते कारंजा लाड येथे आहे, म्हणून आम्ही इथं राहतो. तर किट्टूला खूप जास्त आठवण येत होती मावशीची, तर म्हटलं चला घरी जाऊया. तर असं होती सर्व गोष्ट. तर आम्ही घरी जात आहोत. तर आम्हाला आमचं म्हणजे एकदम अचानक ठरलं, तर आम्ही दुपारी निघालो. तर आम्ही अगोदर ठरवलं होतं की ट्रेननं जाऊ, कारण ट्रेननं आम्ही एका तासात आम्ही आमच्या घरी पोचतो.
पण ट्रेन जी होती ते मिस झाली होती आणि संध्याकाळची ट्रेन होती. म्हटलं संध्याकाळी खूप जास्त उशीर होणार, अंधार पडणार आणि मूल आहे सोबत लहान, मग त्यामुळे आम्ही टाईम वेस्ट न करता बसनीच निघालो. आम्हाला बसस्टँडवर जाताबरोबर बस भेटली, त्यामुळे आम्हाला बिस्कुट वगैरे घ्यायला काहीही टाईम भेटला नाही. जे घरून मी फ्रूट वगैरे आणले होते माझ्यासोबत तेच आम्ही बसमध्ये खाल्ले. तर किट्टू दुपारी जेवण करून झोपला होता आणि त्याला एकदम आम्ही अचानक उठून आमच्यासोबत घेऊन आलो. तर त्याला भूक लागली होती, तर त्याने बसमध्ये जे ॲपल वगैरे मी आणले होते ते खाल्ले. आणि मग घरी आम्ही निघालो होतो तीन वाजता, सॉरी तीन दोन वाजता आणि तीन वाजता निघालो होतो आणि आम्हाला इथं यायला उशीर झाला. तर किट्टू त्याच्या मावशीसोबत म्हणजे शेगावला आला, त्याची मावशी त्याला बसस्टँडवर घ्यायला आली होती. तो अगोदर त्याच्या तिच्यासोबत निघून गेला घरी आणि मी आणि हे माझे मिस्टर आम्ही म्हटलं मुलांसाठी काहीतरी खाऊ घेऊन जाऊया म्हणून आम्ही मागे थांबलो होतो. तर आम्हाला खाऊ म्हणजे जे मुलांसाठी आम्ही काही खाऊ घेतलं होतं तेच घेता घेता आम्हाला बाहेर उशीर झाला आणि अंधार झाला. तर मग आम्ही तिकडून घरी पैदल आलो, म्हणजे गावातून थोडंसं दूर आमचं घर आहे, तिथून आम्ही इकडे पैदल आलो एक किलोमीटर चालून. त्यामुळे मी खूप जास्त थकली होती आणि असं वाटत होतं की आता झोपावं, पण माझी जी बहीण आहे तिला असं नाही वाटत की मी थोडासा पण आराम करावा म्हणून. मी घरून येताबरोबर म्हणजे बाहेर येताबरोबर तिने मला कामाला लावलं. ते म्हणाले की ताई तू बेसन करतो, खूप छान बेसन करते, असं असते बहिणीचं. म्हणजे मी थोडीशी ब बसलेली तिला बरं नाही वाटलं, तिने मला लगेच स्वयंपाक बनवायला लावलं. तर भाकरी तिने केल्या होत्या, पण ते म्हणत होती की बेसन तू कर. तिनं सगळं सर्व तयारी करून ठेवली होती, मला फक्त फोडणी द्यायची होती. म्हणून म्हटलं अगोदर मग म्हटलं ठीक आहे देऊन देते. तर मी बेसन जे आहे ते आपली बनवली आणि तिनं तिने माझा व्हिडिओ काढला. तर ड्रेस वगैरे पटकन चेंज केला आणि बेसन बनवायला घेतला, कारण उशीर झाला होता, नऊ वाजले होते आणि सर्वांना भूक लागली होती. तर ते म्हणत होते की टाईम वेस्ट नको करू, तुझ्या व्हिडिओ काढण्याच्या नादात मला बेसन माझी बेसन बनवायला खूप जास्त उशीर होत आहे, तर तू पटकन बेसव बनव बेसन सॉरी बेसन बनव. तर टाईम वेस्ट न करता मी बेसन बनवायला घेतली. तिला म्हटलं जर माझा तू व्हिडिओ जर शूट काढशील, शूट करून देशील मला, तर मी बेसन बनवून देते. तर ती म्हणाली ठीक आहे, मी कॅमेरा पकडून ठेवते, तू बेसन बनव. तिने कॅमेरा पकडून ठेवला आणि मी बेसन बनवली. आणि आम्ही जसं की सांगितलं होतं की आमचे जे दादा आहेत ते जनरल स्टोअरमध्ये काम करतात, तिथूनच हे किट्टूसाठी आम्ही फ्रूट्स वगैरे आणले होते कट करायसाठी. त्याला खूप जास्त मजा येत होती त्याच्यासोबत आणि त्याचा मित्र पण त्याला आला होता एक खेळायला, कैवल्य आमचा शेजारचा मुलगा आहे तोसुद्धा आला होता. आणि त्या दोघांनी खूप जास्त मस्ती केली, खूप जास्त फुल टू एन्जॉय केलं किट्टूने घरी आल्यानंतर. आणि हेच आम्हाला म्हणजे त्याला एन्जॉय करू द्यायचं होतं म्हणून आम्ही घरी आलो होतो. घरी आल्यानंतर मस्त आमचा एन्जॉय चालू होता. सोबतच मधात लाईट गेली होती, लाईट पण आली आणि क्रिट किट सॉरी किट्टू जे आम्ही फ्रूट आणले होते त्याच्यामध्ये खूप जास्त गुंतलेला होता कट करायमध्ये. तर मग रात्री सर्वांनी बसून आम्ही मस्त आपली जी बेसन भाकर असते ना ते एन्जॉय केली. तर बेसन म्हणजे पिठलं आणि भाकर, जे की आम्हा सर्वांना खूप जास्त आवडते, आम्हाला नाही सर्वांनाच आवडते पिठलं आणि भाकर. तर आम्ही ते मस्त सर्व जणांनी सोबत जेवण एन्जॉय करून एन्जॉय केलं. आणि माझी सर्वात मोठी चूक हे झाली की मी जे माझं ट्रायपॉड होतं, जे आपलं सेल्फी स्टँड होतं, ते माझं जे सेल्फी स्टँड होतं मी ते सोबत नेलं नाही आणि इथं आल्यानंतर मला सर्वात जास्त प्रॉब्लेम झाली ते व्हिडिओ शूट करायची. चलो बाय.